कितीला आहे ना?
एक रुपयाचं काय येतो, एक रुपयाचं काय येतो?
चॉकलेट.
हा चाल, एक रुपयाला साडी आहे.
आम्ही दोघं
बाकीच्या आजच्या साड्यांची ऑफर कशी घेत?
आज आज जाम भारी ऑफर आहे, तिकडे गेल्यावर सांगू.
आज जाम भारी ऑफर आहे. एक रुपयाला.
नाही नाही नाही, एक रुपयामध्ये काय भेटतो?
हा काय भेटतो?
काय भेटत?
पण अयोध्यामध्ये साडी भेटते.
चॉकलेट पण.
अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये साडी भेटते, ती पण एक रुपयाला. तर चला गाडी भरून साड्या आणू.
आ
तुम्ही का झाला विषय सांग.
काय बाबा म्हणते? काय झालं? हा विषय सांगू.
हा, इथं साडी कितीला माहिती आहे का आज?
कवीची थांबले मी.
मी त्यांच्या नाक्यावरती अर्धा तास थांबलेली.
तू विचार कर, गेस कर आज साडी कितीला.
मॅचिंग बॅग मॅचिंग चांगले हसूल बनवून आले रे तू. <laughs> हा, चांगले हसूल बनवून आले एकदम मस्त मजा. नाव तू कशी आहेस? सो हॅलो गाईज, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला गाईज, आज चाललोय आपण साड्याच्या दुकानात. साड्यांच्या दुकानात कोण कोण आहे? श्रुती आहे, अक्षता आहे आणि ऋतिका शेलार आहे. आणि आजची जी साड्यांच्या दुकानाची जी ऑफर आहे ना, एक रुपयाला साडी. सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी पर्यंत तुम्हाला एक रुपयाला साडी भेटणार आहे. तर चला आता मी चाललोय साड्यांच्या दुकानात आणि साड्यांच्या दुकानात जाऊन डायरेक्ट ब्लॉग घेता. पहिले तर इथं ऋतिका शेलार आले आमच्या नाक्यावरती, तिला घेता. तर चला कंटिन्यू करा आजचा ब्लॉग. चला गाईस, मिनी ब्लॉग तिने चालू केले, फुल ब्लॉग मिनी पण चालू केले, मिनी ब्लॉग पण मिनी चालू केले, कारण की
आणि लेट येणार आहे ते पण लेट आला ते पण सांग.
हा गाईस, <laughs> ही जेव्हा आली ना आमच्या नाक्यावर तेव्हा मी आंघोलीला गेलो फटाफट फटाफट.
दरवेळी मला ना इथं तर लेटच भेटतो. मला माहीत होता.
अरे अक्षता पण येणार आहे ना?
ती निघाली का?
ना निघली अजून अक्षता, ती डायरेक्ट तिकडे येणार. अक्षता येणार.
अरे मला वाटलं का मला टाइम होईल यायला म्हणून मी लवकर निघली.
हम्म अक्षता येणार, परत श्रुती पण येणार आहे.
हम्म.
हा मग आता आजचा चांगला ब्लॉग पण बनवू. एक रुपयाला साडी आज आणि सव्वीस जानेवारी.
हा बघितलं मी.
हा, एक रुपयाला साडी बोलला तर धमाकेदार. पब्लिकला जवरी जण ब्लॉग बघतान तवरी जण ब्लॉग बघून जा, आनंद लुटा.
सव्वीस जानेवारीला ना स्पेशल ऑफर
<laughs> सव्वीस जानेवारी स्पेशल ऑफर धमाका. मग वाट कसले बघतात? चला पोरू आपण तिकडं जाऊ ना साडीवरचं दुकान. <laughs> एक रुपयाला साडी. चला बाकीचा सर्वांना कमिंग सून सव्वीस जानेवारीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता ऋतिकाचा आणि माझा सॉन्ग बघितलाच असेल तुम्ही, काचेची बांगडी गोल गोल गोल, आणि जाम भारी गाणी, जाम भारी गाणी झाले आणि लय चालला गाणी, लय म्हणजे लय चालला गाणी.
आता जाईल दहा दिवसात फक्त तीन लाख होतील मला वाटतं.
तर आता हा दहा दिवसात तीन लाख होतील आणि मस्त. आणि अजून एक आमचं दोघांचा गाणं येणार आहे लवकरच, तुम्ही बघा आणि खूप सारा प्रेम द्या गाण्याला. आता आम्ही चाललो साड्यांच्या दुकानात. आता आम्ही बनणार आहोत साडी घ्या साडी. सो फायनली गाईज, आता आमची अक्षता पाटील आलेली आहे गाईज, तुम्ही बघू शकता. चला या या या, नमस्कार, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग.
नमस्कार मंडळी, कशा आहेत?
हे कपडा मॅचिंग, बॅग मॅचिंग चांगले हसूल बनवून आले रे तू. <laughs> हा चांगली हसूल बनवून आले एकदम मस्त मजे. नाव तू कशी आहेस?
मी पण एकदम.
आज तुझ्या नवऱ्याचा बर्थडे, त्याला वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, आज अजिंक्यचा बर्थडे आहे आणि मी इकडे शूट करायला आले.
उदंड आयुष्य लागो तुमच्या पुढचे. आज आम्ही अजिंक्यला काहीतरी गिफ्ट पण घेणार आहोत, तर नक्की तुम्ही बघा माझ्या ब्लॉग मध्ये, त्याला सरप्राईज द्याव तिकडे, पण ब्लॉग उद्याच पडणार आमचा.
हा, सरप्राईज. <laughs>
तर चला गाईज, आता आम्ही चाललोय एका साड्यांच्या दुकानात जाऊन येतो. साड्यांच्या दुकानात जाता इथे ऋतिका शेलार कॉफी पिते बघा.
सिप सिप मध्ये सिप सिप.
खायला नाही भेटले मला काय.
स्विप मरत हा
का रे, चल ना, खा खा मग.
खाल्लं
काय खाणार आहेस?
का का हा बोल शेटेले बोल, आता काय खाणार आहेत बोल.
खाल्लं खाल्लं वडापाव.
काय खाणार आहे हो? पैसा
पैसा पैसा भरून बॅग आणले तिने, बॅग भरून बॅग भरून पैसा आणले तिने.
पैसा भरून फोन आणलाय. नाही, फो- आजकाल तसं नाही, बॅग भरून पैसे नाही आणत, बॅग फोन भरून पैसे आणतात.
असं आहे का?
फोन मध्ये पैसे.
पैसे आहेत है ना, मागे मागे.
असं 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 ओके ओके. चला तर जायचं का मग आपण? का तू खाते का काही?
नाही नाही नाही, बघू चला.
कॉफी घेते
थांब, काय हाय का इकडे?
इथे नाही, तिकडे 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 जायला लागेल तुम्हाला.
तिकडून.
मी किचन मध्ये घुसते रे,
हा जा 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 जा.
ती किचन मधून येते.
चला तर आता आम्ही नाश्ता विष्टा केला, मिनी नाही केला, यावेळी दोघेही केला.
आम्ही दोघे.
बाकीच्या आजच्या साड्यांची ऑफर कशी ग?
आज आज जाम भारी ऑफर आहे, तिकडे गेल्यावर सांगू.
आज जाम भारी ऑफर आहे. एक रुपयाला.
नाही नाही नाही, एक रुपयामध्ये काय भेटतो?
हा काय भेटतो?
काय भेटतं?
पण अयोध्यामध्ये साडी भेटते.
चॉकलेट पण.
अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये साडी भेटते, ती पण एक रुपयाला.
हा
तर चला गाडी भरून साड्या आणू आणि गाडी भरून माणसं पण आहेत माझ्या बरोबर.
आ
<laughs> आजचा नक्की ब्लॉग बघा.
हम्म
चला तर गाईज, आता पोहोचलो आम्ही अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये. इथे बी समोर आहे अयोध्या टेक्सटाईल मार्केट आणि समोरच आहे शालू हॉटेल. आणि चाललोय आता मी साड्यांच्या दुकानात. इकडे बघा कशा तीन राणी आल्या आणि तीन राण्या. हाय सर, चला आता आम्ही पोहोचतो इकडे. कसं वाटलं तुला?
हा, जाम भारी. तुला सांगते, तू ब्लॉग
काही नको सांगू तुम्ही.
काय नको म्हणजे काय झालं?
का झाला विषय सांग.
हा विषय सांगू.
हा इथे साडी कितीला माहिती का आज?
कविशी थांबले मी.
मी त्यांच्या नाक्यावरती अर्धा तास थांबलेली.
तू विचार कर रे, गेस कर आज साडी कितीला असेल.
मला कसं माहिती असेल ते
Guess
तू गेस
साडी?
guess guess.
कर ना Price, starting price.
No, नाही माहित.
Starting price thirty one thirty five पासून चालू होते इकडे, पण आज कितीला आहे?
no, नाही माहिती. कितीला आहे ना?
एक रुपयाचं काय येतो? एक रुपयाचं काय येतो?
चॉकलेट.
हा चल, एक रुपयाला साडी आहे. <laughs> चला आज एक रुपयाला साडी यांच्याकडे. चला तर अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये आता आलेलो आहे आम्ही. माझ्यासोबत आहे श्रुती, ऋतिका, अक्षिता. तर चला इथे ऑफर आहे सव्वीस जानेवारीसाठी खास दहा वाजल्यापासून तर बारा वाजेपर्यंत. पण साडीची प्राइस मी नाही सांगणार, या तिघीच सांगणार आहेत.
साडीची प्राइस आहे एक रुपये.
प्राइस आहे एक रुपया.
एक रुपयाला साडी भेटणार आहे इथे कितीला? एक रुपयाला.
एक रुपया.
तर नक्की तुम्ही या अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये आणि एक रुपयाची साडी आपल्या घरी घेऊन जा. आणि तुम्हाला ऍड्रेस नसेल भेटत तर ऍड्रेस आहे शालू हॉटेलच्या समोर.
चालू हॉटेलचे समोर.
तर बघा तुम्हाला साड्या दाखवता, एक नंबर साडी आहे. साडी पण बघून जा. तुम्हाला वाटत असेल का इथे सिम फेक आहे, फेक नाही, ओरिजिनल काम आहे. काय ओरिजिनल, ते पण अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये. साडी बघून घ्या कशी आहे. हे बघा, एक नंबर साडी आहेत. ही बघा, ही साडी पण बघा, जबरदस्त साडी आहे,
किती सुंदर साडी आहे ही.
भारी साड्या आहेत, एकदम भारी साड्या आहेत.
मस्त मस्त साडी आहेत. तर नक्की या अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये आणि दुकानाला व्हिजिट द्या. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती भेटेल आणि यांचा पूर्ण ॲड्रेस आपल्या डिस्क्रिप्शनच्या खालती असेल. तर चला अजून तुम्हाला भारी भारी साड्या दाखवतो आम्ही.
साडी दाखवतो. एक रुपयाची साडी तुम्ही आता बघितली, आता बघा थोडीशी मस्त रेंज वाली साडी.
आणि हा सव्वीस जानेवारीसाठी खास तुम्हाला आम्ही आता तिरंगा इथे बनवून दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही बघा. एक दोन तीन. तर चला कंटिन्यू करा आपला ब्लॉग. तर गाईस आता आपण हा ब्लॉग कसला आहे तर आता लग्नाची सीझन जवळ आले, लग्नाची सीझन जवळ आले तर आपण आहेर आणि ज्या आपल्या वरमया असतात, करोल्या असतात किंवा नातेवाईक ठिकाणी आपण मानधन देतो. मानधन एक सारख्या कलरच्या साड्या देतो आपण, मॅचिंग साड्या देतो. तर इथे साड्या बघा मॅचिंग आहेत. तर या बघा साड्या भारी आहेत, एक एक नंबर एकच नंबर साड्या आहेत. बाकीच्या यांची तुम्हाला प्राइस सांगता मी आता, सगळ्यांची प्राइस सांगता. थांबव. एकदम स्वस्त आणि एकदम मस्त साड्या आहेत. यांची प्राइस आहे पस्तीस रुपये. यांची प्राइस आहे यांची प्राइस आहे तीनशे
अडीचशे रुपये.
तीनशे रुपये.
रुपये. आणि
आणि हे बॉक्स पीस हे नव्याण्णव रुपयाचा आणि ब्लाऊज सोबत आहे दीडशे आणि दोनशे रुपयाला.
तर तुम्ही बघितली साड्यांची प्राइस, तर अजून साड्यांची प्राइस ऋतिका सांगणार आहे.
ही तीनशे, सॉरी सॉरी परत एकदा घे.
तीनशे.
तीनशे तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत.
हा, तीनशे, साडेतीनशे आणि चारशे पर्यंत तुम्हाला साड्या मिळतील.
बघितली साड्या साड्यांची प्राइस, एकदम स्वस्त आणि मस्त साड्या आहेत. अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये शालू हॉटेलच्या समोर. तुम्हाला यांचा ॲड्रेस नसेल भेटत यांना कॉलही करू शकता, कारण की आपल्या स्क्रीनवरती यांचा नंबर आहे, यांना कॉल करा. ॲड्रेस नसेल भेटत खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे, लिंकवरती जा, क्लिक करा, पूर्ण तुम्हाला साड्यांची माहिती, पूर्ण साड्यांची डिटेल सर्व तुम्हाला भेटेल. तर चला अजून भारी भारी तुम्हाला आता आपण साड्या दाखवणार आहोत.
आणि तुम्ही अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये नक्की या आणि तुमच्या स्वस्तात स्वस्त बस्ता भरून जा लग्नाचा. तर अयोध्या टेक्सटाईल मध्ये नक्की या. कुठे?
साड्यांचा माहेर घर म्हणजे Ayodhya textile market.
Ayodhya textile Market.
जबरदस्त साड्या आहेत, या नक्की दुकानाला विजिट द्या. तुम्हाला डिस्काउंट नसेल भेटत तर तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल. अक्षताचं नाव सांगा, ऋतिकाचं नाव सांगा, सॅमीचं नाव सांगा आणि श्रुतीचं सुद्धा नाव सांगा, तुम्हाला डिस्काउंट भेटणारच. तुम्हाला सर्व साड्या दाखवल्या, साड्या पण दाखवल्या. आता काय दाखवायचं तुम्हाला शर्ट पीस पॅन्ट पीस. तर भाई कसं दिला shirt piece pant piece?
तर शर्ट पीस पॅन्ट पीस आपल्याकडे दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. हे बघा,
तर यांच्याकडे दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. हे बघा शर्ट पीस पॅन्ट पीस.
बाकी असं वेगवेगळं कलेक्शन आहे आपल्याकडे.
आणि इथे बघा मस्त एकदम भारी भारी कलेक्शन यांच्याकडे आहे. बघा हा कलेक्शन, याच्यामध्ये पण शर्ट पीस पॅन्ट पीस आहे बघा.
बाकी हे कसं दिला?
हे शंभर रुपयाला फक्त शर्ट पीस.
शंभर रुपयाला आहे शर्ट पीस.
बाकी तुम्ही व्हाईटमध्ये बघणार, लिलनमध्ये हे बघा, हा व्हाईटमध्ये.
हा व्हाईट मध्ये आहे, हे बघा व्हाईट मध्ये.
बाकी पॅकिंग वगैरे तुम्हाला गिफ्ट पॅकिंग बघा तुम्ही, अशी वेगवेगळी येणार आहे. हे फक्त अडीचशे रुपयाला. हे बघा, हा अडीचशे रुपयाला.
ठीक आहे बोलतो, लेडीज साठी काय आहे, मुलींसाठी ड्रेस वगैरे कसं काय आहे?
तर मुलींसाठी ड्रेस वगैरे बघणार ना आपल्याकडे kurti, three piece, two piece पूर्ण आहेत आपल्याकडे.
हा
हे बघा, हे कुर्तीमध्ये, हे कुर्तीमध्ये हे बघा, हे कुर्ती कुर्तीचं बघणार तर आपल्याकडे ड्रेसमध्ये आपल्याकडे थ्री पीस वगैरे पूर्ण आहेत.
हे कुर्ते आहे का? ओके. आणि ड्रेस मध्ये काय आहे? हे कुर्तीची प्राइस काय आहे?
दोनशे पासून सुरुवात आहे, दोनशे पासून सुरुवात.
दोनशे पासून सुरुवात आहे. बाकी हे ड्रेस
हे बाकी हे बघा, हे ड्रेस मटेरियल.
जबरदस्त ड्रेस आहे. कसं दिले प्राइस?
बाकी हे ड्रेस मटेरियल आपल्याकडे तीनशे पासून सुरुवात आहे.
तीनशे पासून सुरुवात आहे.
आणि हे बघा, हे थ्री पीस, हा बनारसीमध्ये येणार आहे थ्री पीस.
थ्री पीस आहे का? हा
हे बघा, हे असं शलवार येणार आहे.
कसं दिला हे?
हे फक्त एक हजारपासून सुरुवात आहे बनारसीमध्ये.
एक हजार पासून सुरुवात आहे का?
बाकी थ्री पीस घेणार आपल्याकडे तर पाचशे पासून सुरुवात आहे.
हा का?
हे बघा, हे कलर वगैरे त्यामध्ये असे येणार, कलर डिझाईन हा वर्कमध्ये.
हम्म. ओके भाई, विषय काय आहे?
आता हे दादा आपल्याकडे योगासन आहे बघा, हे बघा योगासन, हे देवपूजासाठी आसन पट्टी, हे बघा हे आसन पट्टी पूर्ण पूर्ण देवपूजा.
हा हे देवपूजासाठी आहे का? हे पूर्ण देवपूजासाठी आहे.
हे बाकी टावेल, ते लग्नासाठी आयरासाठी टावेल वगैरे नॅपकिन ते पण आहेत आपल्याकडे.
आणि टॉवेल लग्नांसाठी. ओके. आणि हे चादर?
बाकी तुम्ही घरी बघा, हे बघा, हे बेडशीट, हे याच्यामध्ये येतं, हे पूर्ण बेडशीट येणार.
हा का? आणि आपल्या अंगावरती घ्यायची चादर.
हे बाकी कम्फर्टर वगैरे, ब्लँकेट, बाकी गालीचा पण आहे बघा आपल्याकडे.
हा हे आहे का?
हा गालीचा.
अजून काय आहे?
हे बघा, हे योगासन, हे कुणाला मोठी पट्टी पाहिजे असेल नाही, नाही, हे देवासनासाठी पट्टी, हे देवपूजेसाठी बसतो ना आपण, त्यासाठी पट्टी ते.
हे योगासाठी आहे का? मग कशासाठी? हा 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 ओके ओके. अजून काय आहे तुझ्याकडं?
बाकी आपल्याकडे हे बघा, बाकी पाठीमागे ब्लाऊज वगैरे आयरासाठी पाहिजे ना आपल्याला, ब्लाऊजसाठी हे पूर्ण आहेत आपल्याकडे.
हा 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 का?
हे बघा, हे ब्लाऊज,
ओके. कसं दिला हे?
हे ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस आपल्याकडे दहा रुपयापासून सुरुवात आहे.
दहा रुपयापासून.
हा हे बघा, बाकी दुसरं पेटीकोट वगैरे पण पूर्ण आहेत आपल्याकडे.
हे कसं दिला?
हे पेटीकोट आहे, शंभर पासून सुरुवात आहे, सुरुवात आहे पेटीकोटची.
शंभर पासून.
तुम्हाला सध्या ऑफर काय चालू
सध्या ऑफर काय चालू आहे?
तर आपल्याकडे ना दादा सध्या हे बघा, हे हे ऑफरमध्ये चारशे रुपये जोडी. हे बघा, हे फक्त हे चारशे रुपये जोडी.
चारशे रुपयाला जोडी.
आणि त्यामध्ये हे बघा, हे ब्रॉकेट साडी, हे जे मार्केटला चारशे पाचशे रुपयाला एक साडी भेटते, आपल्याकडे फक्त पाचशे रुपये जोडीमध्ये.
क्या बात. आणि
हे बघा, हे ब्रॉकेट साडी पाचशे रुपये जोडी.
हा ना. आणि ही च- चंद्रकौर सातशे रुपयाला जोडी.
ही पैठणी बघा, ही चंद्रकोर पैठणी, ही सातशे रुपयाला जोडी असणार आहे, ही सातशे रुपयाला जोडी. आणि नवरीचा जर शालू बघणार ना तुम्ही, तर हा बघा, हा नवरीचा शालू, हे फक्त सातशे पासून सुरुवात आहे नवरीचा शालूची आपल्याकडे सुरुवात आहे शालू.
हा हा कशी आहे? सातशे पासून सिंगल सातशेला, चौदाशेला दोन, चौदाशेला दोन.
हा सातशे रुपयाला सिंगल, चौदाशेला दोन. हे बघा, हा नवरीचा, हा नवरीचा शालू असणार आहे
हे बघा नवरीचा शालू कसं वाटतं म्हणा, भारी काय जबरदस्त.
सातशे रुपयाला फक्त. आणि हे पैठणीमध्ये बघा,
ही कशी दिली?
हे नथ पैठणी आहे, ही थोडं ट्रेंडिंगला चालू आहे. हे बघा, हे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये.
कसा आहे? नऊशे नव्याण्णव ला, म्हणजे हजारला दोन,
हे बघा, दोन हजारला दोन, दोन हजारला दोन.
दोन हजारला दोन. हा हजार.
हे बघा, हे नऊशे नव्याण्णव.
हे बघा ओके. तर गाईस, जेव्हा आपला कस्टमर येईल इथेशीन अयोध्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये, तेव्हा बघा मस्तपैकी बसायचं इथेशीन आणि हा भाई तुम्हाला एकशे एक साड्या दाखवील. बाकी अजून इथे पण फॅमिली बसलेली आहे बघा, एकदम आराम के साथ एकदम मस्तपैकी बघतात साड्या. भाई एकदम दाखव, चांगल्या चांगल्या साड्या दाखव. कसं वाटतं तुम्हाला एकदम बसून इथेशीन? लय भारी वाटतं का नाही? एकदम मस्त वाटतं बघा, मस्तपैकी बसल्यात. साखरपुड्याची खरेदी केली तुम्ही, कशी वाटली तुम्हाला खरेदी? बऱ्याच साड्या नेल्या ना? कुठली तुम्ही? बोनकरच. ओके, एक नंबर. ताई साड्या जाम नेल्या साखरपुड्याच्या, एकदम खरेदी भारी केली. तर बाकी हे बघा इथे पण हे ताईसा मस्त बसल्या तिथे शिन आणि त्यांची मम्मी वगैरे. कसं वाटलं तुम्हाला इथे शॉपिंग करून? कैसा लगा तुम लोग को? बहुत अच्छा लगा. साडी कैसा दिया? अच्छा लगा ना? तर बाकी हे बघा हा साड्या दाखवतो काका तुम्हाला आणि साड्या एकदम मस्त जबरदस्त दाखवता. तर नक्की सांगा कशा कैसा लगा? अच्छा लगा. अजून इथे पण फॅमिली बसलेली आणि आता यांना पण विचारू. इथे बघा एकदम मस्त मस्त साड्या देतात. कशा वाटल्या तुम्हाला साड्या? छान वाटल्या ना? कुठून आल्या तुम्ही? डोंबिवलीवरून आल्यात. बाई एकदम मस्त मस्त दाखवा का बघा साड्या. बाकीचं तिकडे घागरं वगैरे आहेत आणि चांगल्या साड्या इथे दाखवतात. आणि ऋतिका, कसं वाटलं तुला इथे येऊन अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये?
एकदम खतरनाक दुकान आहे म्हणजे.
भाई कसा काम आहे घागऱ्यांचा?
हे बघा दादा, आपल्याकडे घागरा एक हजार पासून सुरुवात आहे.
एक हजार पासून? अरे वा, एक नंबर दिसतो तुम्ही लावले ते.
एक हजार रुपयाला हा घागरा. हा बघा, आता नवरीचा घागरा बघणार ना आपल्याकडे वेलवेट मध्ये, तर तो पण आहे आपल्याकडे दोन हजार पासून सुरुवात आहे.
हा, दोन हजार पासून?
सुरुवात आहे. हा बघा, हा घागरा नवरीचा हा घागरा येणार आहे, असा दुपट्टा येणार आहे पूर्ण भरलेला.
अरे वा, जबरदस्त आहे, जबरदस्त आहे.
आणि हा ब्लाऊज, हम्म हा ब्लाऊज बघा, ब्लाऊज पण पूर्ण भर आहे.
पूर्ण भरलेला आहे का? एक नंबर, एक नंबर आहे.
हा फ्रंट येणार आहे, बॅक साईड आणि स्लीव्हला पण पूर्ण डिझाईन दिलेली आहे.
मस्त मस्त, एकदम भारी, एकदम भारी.
हे बघा ही ओढणी.
अजून
अजून भरपूर आता माझ्याकडे कलेक्शन बघायला गेलं कलेक्शन भरपूर आहे.
कलेक्शन बघा गाईज, तुम्हाला मी कलेक्शन दाखवतो. कलेक्शन भरपूर आहे. जास्त घागरे नाही दाखवणार, जास्त जर घागरे दाखवले तर आमचा ब्लॉग वाटते एक मिनिटाचा जास्त, आपला दहा मिनिटाच्या वरती झाला, दहा मिनिटाच्या वरती झाला ना.
हा बघा,
हा तर बघा, हे बघ जबरदस्त आहे. हाय दीदी, कशी आहेस? चांगली आहे ना? चला गाईस, सर्व तुम्हाला आम्ही साड्या दाखवलेल्या आहेत, घागरं दाखवलेले आहेत, एकदम भारी भारी. आणि हा ब्लॉग फक्त सव्वीस जानेवारी पर्यंतच आहे. आणि बाकीचा तुम्हाला ब्लॉग मध्ये जर काही गोष्टी तुम्हाला विचारून घ्यायच्या असेल, बाकीच्या गोष्टींची जर माहिती सांगणार आहे तर सचिन सांगणार आहे. भाई कसा कसं सांगणार आहे तू सांग.
तर आपला जो हा व्हिडिओ होता ना, हा फक्त सव्वीस जानेवारी होता, एक रुपयाला एक साडी. बाकी आपल्याकडे जोडी ऑफर चालू आहे लग्नाच्या आहेराची, दोनशे रुपयाला दोन जोडीचा ऑफर आहे.
एक रुपयाला एक साडी.
पस्तीस पासून सुरुवात आहे आपल्या. घागरा जर बघणार आपल्या एक हजार पासून सुरुवात आहे घागऱ्यांची.
तर बाकी आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे.
स्क्रीनवरती नंबर दिलेला, ॲड्रेस शालू हॉटेलच्या समोरच अयोध्या टेक्सटाईल मार्केट आहे. जर कॉन्टॅक्ट नंबर नसेल म्हणजे आपल्या स्क्रीनवरती आहे, नक्की तुम्ही कॉल करा. सव्वीस जानेवारीची धमाकेदार ऑफर फक्त आणि फक्त अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये. साडी कितीला आहे? एक रुपयाला.
एक रुपयाला.
तर या नक्की आणि खूप साऱ्या शॉपिंग करा तुम्ही. तर चला, हा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते.